आईला हे रानात काम करायचंय ना, लय कंटाळा येतो बरं का.
राक्षे तुम्हीच आहेत का?
हा हा हा, मीच आहे, मीच आहे.
अच्छा, ते लोन देण्यासाठी आम्ही चौकशी करायला आलो होतो.
म्हणजे द्या ना बाई, द्यायचंय का घ्यायचंय?
द्यायचंय.
मग मीच आहे. <laughs> बसा. चहा बी काय घ्यायचंय का?
ओके. नाही. <laughs> काय नको.
नाही, ठेवायला बी कोण नाही आमच्या इथे.
अच्छा. तुम्हाला कशावरती लोन पाहिजे?
तुम्ही कशावरती देता?
आम्ही घरावरती देतो.
घर होय?
हां.
अहो मॅडम,
का हो, कचरा गेला डोळ्यात?
घरबीर काय नाही आम्हाला.
हे
शेजाऱ्याचं घर आहे, त्याच्याच दारात बसून असत.
अच्छा.
या बघा माझं घर हे, नुसते इटा रचल्यात. एक दिवस बायको आत झोपती आणि मी बाहेर झोपतो, आणि दुसऱ्या दिवशी मी आत झोपतो आणि बायको बाहेर झोपती. 30 वर्ष लग्नाला झाल्यात पण पोर बाळ नाही अजून.
<laughs>
लय अवघड आहे घराचं.
शेतीवरती पण देतो आम्ही.
शेती?
हां.
I I I I I.
काय झालं? हां.
इचरूच नका हो शेतीचं.
मग ठीक आहे, जाऊ द्या मग.
अहो नाही नाही, तसं नाही. म्हणजे शेतीचं काय सांगायचंय, या गाव आमची शेती नुसती रानात दगडच, मातीचा पत्त्या नाही त्याच्यात.
अच्छा. अरे अरे.
तसा प्रयत्न चालू आहे आमचा, रोज जाऊन सोनकट टाकतोय. 30 वर्ष झाली सोनकट टाकतोय, माती तर वाढा ना, आमचंच पाय भरा देत. लय परिस्थिती गरीब आहे हो मॅडम आमची. हे कपड्यावर नका जाऊ तुम्ही माझ्या, बेडशीटच्या चड्ड्या शिवून घालतोय आम्ही.
हम्म.
काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड आहे.
तुम्ही घरात असल्यावर घरातल्यांना असं बोर बीर होत नसेल, फुल एंटरटेनमेंट का हो?
अहो खरी परिस्थिती सांगतोय तुम्हाला, आता दाखवू बी शकत नाही अशा ठिकाणी फाटल्यात आमच्या चड्ड्या.
अच्छा. नाही, नका दाखवू, असू दे. ठीक आहे, लोन मिळतंय तुम्हाला, पण तुम्हाला जामीनदार पाहावे लागतील दोन.
लोन मिळतोय होय?
हो, लोन मिळतंय.
अजून कुठल्या कुठल्या प्रकारचं लोन आहे तुमच्याकडे?
अजून आम्ही काय गुरांवरती लोन देतो.
गुरांवरती पण लोन देता?
हो, गुरांवर.
अहो गुरं गुरं तर आम्हाला बघायला नाही गुरं. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड परिस्थिती आहे.
ते
शेजाऱ्याची गुरं आहेत. अहो प्यायला दूध नाही आम्हाला, कुत्र्याच्या दुधाचा चहा पितोय आम्ही. काय सांगायचं तुम्हाला, नवरा बायको लय अवघड परिस्थिती आहे आमच्या इथं. दुधाचा पत्त्या नाही काय नाही. तेवढं आम्हाला गुरांसाठी बघा आपलं 2-3 लाख भेटलं तर लोन.
नाही भेटन, पण तेच म्हणलं तुम्हाला जामीन लागन, जामीन.
हा, जामीन होय?
दोन जामीन आहे का कोणी?
हा, जामीन काय तयार करायला त्याला काय लागतं? अजून कसलं कसलं लोन आहे? म्हणजे आम्हाला आहे ना, घराचं एक लोन द्या, शेतीचं एक लोन द्या, गुराचं एक लोन द्या. काळजी करू नका, सगळे पैसे फेडतो आम्ही.
अच्छा, पोल्ट्री फार्मवरती पण देतो, म्हणजे कोंबड्यांवरती.
कोंबड्या? अहो, कोंबड्यांची तर एवढी अवघड परिस्थिती आहे आमची, काय सांगायचं मॅडम तुम्हाला.
हम्म. सांगा की.
अहो, आयुष्यात का पाहिलं कोंबडी नाही आम्हाला कधी, माहितीये का तुम्हाला?
अरे.
पाहुणं रावळं आलं तरी आम्ही कावळं मारून आणतोय आणि सांगतोय कडकनाथ कोंबडीचं मटण आहे का काळे.
<clears throat> अच्छा.
हा.
लईच परिस्थिती वाईट आहे तुमची.
परिस्थिती वाईट म्हणजे मॅडम काय सांगायचं, आमच्या सारख्याचं कल्याण करा, देव तुमचं भलं करा आणि देऊन टाका लोन असेल तर थोडंफार.
तुमच्या राहणीमानावरून वाटत नाही तुमची परिस्थिती एवढी अवघड आहे.
राहणीमानावर काय करता? हा, दिसाय किती असू दे टाकाटाक माणूस, अहो ते दाखवायचं दात वेगळं आणि खायचं वेगळं असतात. आता आम्ही असं राहतोय म्हणजे काय हे हे कपडे कुठले आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
हा, माहिती आहे का तुम्हाला?
नाही.
तेराव्याचं जेवण करायला गेलतो एकाचं, त्यांनी पोशाख केलाय मला आणि त्याची कापडं बळच शिवल्यात. काय सांगायचंय तुम्हाला, परिस्थिती लय वाईट आहे आमच्याकडं.
अच्छा.
आमच्या घरात आहे ना बटाटा वडा जरी केला ना आम्ही.
ते घड्याळ?
घड्याळ होय.
हा.
घड्याळ हे बंद पडकं आहे, एकाने फेकून दिलं होतं ते उचलून आणले. परिस्थिती इतकी वाईट आहे ना आमची, आमच्या घरात बटाटा वडा जरी केला का आतमधला बटाटा आम्ही परत काढून घेतो. म्हणजे समजले ना तुम्हाला आमची परिस्थिती?
समजली, लईच बिकट परिस्थिती आहे तुमची.
काय सांगायचं तुम्हाला, अन्न खायला पैसे नाही आमच्याकडे राहिलं.
अच्छा, मग तुम्हाला एवढं 10 किलोमीटर येता येईल का एसटीने?
एसटीने?
बँकेत जामीन घेऊन?
पायी चालत येऊ आम्ही, त्याची ना काळजी करू तुम्ही.
अच्छा.
पैशाचं बघा फक्त तेवढं.
हा, परतफेड?
परत फेड वय?
हां.
अहो करणार की, कोणाचं दिलं तवा तुमचं बुडवणार आहे?
हां. काय?
कोणाचं बुडवलं तवा तुमचं बुडवणार आहे?
अच्छा.
हा.
दोन विश्वासातले जामीन आणि कागदपत्र घेऊन बँकेत या मग उद्या.
दोन आणलेच.
हां.
गावातले विश्वासू माणूस आहे मी, माणसं लगेच विश्वास टाकतात माझ्यावर.
अच्छा. हां हां हां.
तोंडावर जाऊ नका माझ्या.
हं. या मग बँकेत उद्या.
<laughs> चालतंय. जामीनदार शोधायला लागेल.